हो, मेरी मम्मा भी आई है शॉपिंग के लिए. चला चला, शंभर रुपये, शंभर. होली है. मस्त होळीसाठी टी शर्ट आहेत ना, छान आहेत. हॅपी होली. चलो अपने बिट्टू के लिए लेते हैं हॅपी होली.
ठेवा जरा, पॅक करून ठेवा. ही बघ, ही मला आवडली बघ, ही समोरून मस्त वाटत फोटो.
कसे आहे? हाय हॅलो नमस्कार, कशात सगळे? मजेत ना? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी आलेली आहे दादरला शॉपिंग करायला. तर तुम्ही दादरची शॉपिंग माझी बघतच असाल, सगळं काही शूट केलेलं नाही आहे. नंतर तुम्हाला मी घरी गेल्यावर शॉपिंग दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. तर चला आता मी तुम्हाला घेऊन जाते माझ्या मेन डेस्टिनेशनवरती, म्हणजे आपण ज्या दुकानात जाणार आहोत तिकडे घेऊन जाऊया. आता हे आहे दादर स्टेशन या साईडला आणि इकडे आहे नक्षत्र मॉल. या मॉलमध्ये एक असं दुकान आहे जिकडे तुम्हाला अशा वस्तू मिळतात ना ज्या आजकाल कुठे जास्त बघायला मिळत नाही, त्या सगळ्या वस्तू या एका दुकानामध्ये मिळतात. त्या दुकानाचं नाव आहे अर्थ सोल. तर या दुकानामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे तांब्याचे, दगडीचे, पितळेचे दिवे मिळतील जे तुम्हाला लग्न कार्यामध्ये लागतात. म्हणजे पारंपरिक पद्धतीने लग्न करताना तुम्हाला ज्या सगळ्या वस्तू लागतात ना, पाटा, वरवंटा, जातं, हळद दळण्यासाठी जातं लागतं ना लग्नामध्ये, परत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दिवे लागतात. आमच्याकडे एक दगडाचा दिवा लागतो. परत लग्नामध्ये आपल्याला मुसळ लागतं घाणा भरायला, रवली, परत सूप, असं सगळ्या म्हणजे ज्या वस्तू आपल्या आजी आजोबांच्या घरी असायच्या पण आता आपल्याकडे त्या नाही आहेत, आपल्याला लग्नामध्ये लागतात, त्या सगळ्या वस्तू या एकाच दुकानामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. इकडे अशी छोटीशी मस्त भांडी कुंडी सुद्धा मिळतात. तर चला आता आपण त्या दुकानाला भेट देणार आहोत. नक्षत्र मॉलमध्ये ना पाच नंबरला हे दुकान आहे. मॉलमध्ये गेल्याच्या नंतर लगेचच उजवीकडे आपल्याला वळायचं आहे. तर चला आता आपण दुकानामध्ये आलेलो आहोत. तर आता तुम्हाला मी दाखवते दुकानामध्ये काय काय आहे. तर बघा, खूप सुंदर असे खलबत्ते आहेत, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खलबत्ते आहेत, म्हणजे खूपच व्हरायटी आहे, खूप छान छान. बघा लाकडाचे सुद्धा आहेत सुंदर असे, मग आहे लाकडाचा, खूपच छान एकदम, म्हणजे एकदम खूप व्हरायटी ठेवले त्यांनी डिझाईनमध्ये पण सुंदर. आता म्हणजे मुंबईमध्ये हे खूप कमी मिळते, म्हणजे गावच्या ठिकाणी सुद्धा कमी मिळतं, मुंबईत तर सोडूनच द्या. पण यांनी आता हे छान मुंबईत दु म्हणजे असे छान दुकान ठेवलेलं आहे जिकडे आपल्याला सगळं मिळतंय. वरती बघा ना लाकडाचं आहे, खाली दाग खालच्या रोमध्ये दगडीचं आहे, तिकडे कापूरदानी सुद्धा आहे लाकडाची, वरती तांबड्या पितळेच्या ह्या हंडी, टोप सगळं आहे त्यांच्याकडे.
इकडे बघा लाकडाचे सगळे मग, परत लाटणं, पोळपाट हे सगळं लाकडाचं सुद्धा आहे त्यांच्याकडे आणि मार्बलचं सुद्धा आहे. इकडे तुम्हाला तांब्याचे तांबे पण दिसत असतील, जे आपले आजी आजोबा त्यांच्या काळामध्ये असायचे ते सगळे. पाट्याचे सुद्धा आहे ना खूप वेगळे वेगळे मॉडेल आहे त्यांच्याकडे. पाटा बघा ना किती छान छान मॉडेलमध्ये, आपण कॉमनली एकच बघितलेला असतो, हा खूपच वेगळे वेगळे आहेत. जाते सुद्धा छोटे मोठे, रिअलमध्ये जे दळणाचे जाते ते ते सुद्धा त्यांच्याकडे आहेत अवेलेबल. खूप सुंदर म्हणजे कलेक्शन आहे यांच्याकडे. हे बघा हा पाटा तर मी पहिल्यांदाच बघितला. मस्त मार्बलची कॉर्नरला डिझाईन आहे आणि मध्ये पाटा खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये पण साईज आहेत वेगळ्या वेगळ्या. मला खूप आवडला हा पाटा, खूप मस्त होता एकदम छानच, एकदम वेगळीच पॉलिश पण आहे त्यांना. हे खाली जाते दिसतात ना ते म्हणजे शोचे नाही, ते रिअल जाते, त्याच्यावर तुम्ही दळू शकता. लग्नामध्ये हे आपल्याला लागतातच जाते, म्हणजे हळद दळायला वगैरे. आणि तिकडे उकळी आहेत, परत ते घाणा म्हणतात ना त्या पद्धतीचं आहे सगळं. खूप सुंदर या दुकानाचं कलेक्शन आहे, एकदम मस्त वाटलं मला. इकडे मार्बलचे सुद्धा पोळपाट आहेत आणि लाकडाचे सुद्धा पोळपाट आहेत. लाटणं सुद्धा आहे लाकडाचं, खूप छान म्हणजे सुंदर आईस ट्रे वगैरे सगळं त्यांनी ठेवलं होतं सुंदर एकदम मस्त. आणि म्हणजे प्राईस पण खूप हाय पण नाही, खूप लो पण नाही, कारण त्या वस्तू मिळत नाहीत त्या हिशोबाने त्यांनी प्राईस ठेवले. खूप छान आहे. हे पितळेचा दिवा आहे, हा पण खूप सुंदर होता आणि युनिक होता, छानच वाटत होता. इकडे बघा तांब्या पितळेचे तांबे आहेत, दोन्ही दोन्ही पद्धतीचे ता त्यांनी तांबे ठेवलेले आहेत. तिकडे कोपऱ्यात आहे ना मुसळ उभं केलेले आहेत, तिकडे मुसळ आहेत जे आपल्याला लग्नात लागतात ना मेन घाणा भरायला, ते मुसळ आहेत. आमच्याकडे कोकणात तर लागतातच मुसळ लग्नामध्ये, ते मुसळसुद्धा यांच्याकडे मिळतात. इकडे बघा मार्बलचे खलबत्ते, इकडे अप्पे पात्र, कास्ट आयर्नची कढई आहे, तवे आहेत, भिड्याचे तवे आहेत. खूप व्हरायटी यांच्याकडे. खाली बघा म्हणजे पितळेच्या कढया म्हणू नका, स्टीलच्या म्हणू नका, सगळं सगळं आहे. आणि मार्बलचं व्हाईट मार्बलमध्ये सुद्धा आहे आणि ब्लॅक मार्बल्समध्ये सुद्धा आहे, दोन्ही व्हरायटी. इकडे बघा हे सगळे पॉट जे आहेत ते दगडाचे आहेत, मातीचे नाहीत, दगडाचे आहेत. खूप भारी वाटलं मला, एकदम युनिक होतं ते सगळं, मस्तच एकदम. आणि कलेक्शन तर खूपच छान आणि व्हरायटीसुद्धा भरपूर आहे यांच्याकडे. तर हे बघा, हे काय ना इकडे बघा भांडी कुंडी आहेत. ही ना मस्त लोखंडाची भांडी कुंडी आहेत. जसं त्यांच्याकडे रिअलमध्ये आहे ना तेवढं त्यांनी भांडी कुंडीमध्ये सुद्धा ठेवलेलं आहे. खूप सुंदर होती ही भांडी कुंडी, मला खूपच आवडली. छोटंसं लाटणं, छोटीशी पकड, छोटासा म्हणजे चमचा, छोटासा तवा, छोटीशी विळीसुद्धा आहे बघा. विळी तर मी अशी म्हणजे लोखंडाच्यात पहिल्यांदाच बघितली. पोळपाट, लाटणं, तवा, उलाटणं, परत आपला डाळ वाटायचा चमचा, भाजी वाटायचा चमचा, आप्पे पात्र, कढई, हे सगळं म्हणजे भांडी कुंडी जी आहेत ना ती लोखंडाच्या ह्याच्यामध्ये होती. खूपच भारी वाटत होती, एकदम मस्तच. बघा ना काय सुंदर वाटत आहेत. रिअलमध्ये तर मी अशी पहिल्यांदाच बघितली, म्हणजे भांडी कुंडीमध्ये. त्यांच्याकडे रिअलसुद्धा आहे आणि भांडी कुंडीसुद्धा आहे. मस्त त्यांनी एकदम छान कॉम्बिनेशन ठेवलं आहे. इकडे वरती बघा जाते आहेत जे शोसाठी ठेवू शकता तुम्ही. तिकडे दगडीचे पॉट आहेत, दगडीचे दिवे आहेत दगडाचे मस्तपैकी.
खूप सुंदर कलेक्शन आहे बघा ना. भांडी कुंडी मला खूप म्हणजे खूप आवडली. काहीतरी साडेआठशे रुपयामध्ये तुम्हाला चौदा पीसेस आहेत. असं म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ करताना ना असं साईडला ठेवण्यासाठी खूप मस्त होते ते भांडे, खूप सुंदर वाटलं मला एकदम. आणि दगडीचे दिवे पण खूप छान होते. हा प्रा जो पॅन आहे ना तो पण कास्ट आयर्नचा होता, काहीतरी मला वाटतं चौदाशे रुपयाचा होता, छान होता तो पण मस्तच. आणि वरती बघा ना पाळणे ठेवलेले आहेत, मस्त लाकडाचे एकदम जुन्या काळातले पाळणे वगैरे ठेवलेले आहेत. खूप मस्त दुकान होतं, मला खूप आवडलं, खूप म्हणजे खूपच. इकडे बघा दाखवते तुम्हाला मी एकदा, बघा परत एकदा इकडे सगळी छान भांडी ठेवलेली आहेत. आणि तशीच सेम ना भांडी कुंडी ना दगडाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, जसं लोखंडाची आहे तशीच दगडाची सुद्धा आहेत. कसं एवढं छोटं छोटं बारीक कोरी कोरीव काम केलेलं आहे, खूप भारी वाटतं एकदम मस्तच. पाट पण बघा ना काय सुंदर आहे तिथे, देवासाठी छोटेसे पाट, चौरंग, खूप छान एकदम मस्त कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तर असं खूप सुंदर दुकान आहे हे, जिकडे खूप व्हरायटी आहे, खूप सुंदर कलेक्शन आहे. या दुकानाला तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि इकडे येण्यासाठी दादर स्टेशनला उतरून वेस्टला जायचं, नक्षत्र मॉलमध्ये हे दुकान आहे अर्थ सोल म्हणून. तुम्ही याला नक्की व्हिजिट करा. आणि त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला या वस्तू जर आवडल्या तर मला नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं ते. आणि चला आता मी शॉपिंग करत करत दादर स्टेशनजवळ आलेली आहे. इकडे बघा, इकडे ना मला एक छान वस्तू मिळाली बघा, खूप सुंदर होतं आहे, मला खूप आवडलं. म्हणजे डेकोरेशनसाठी तुम्ही हे खूप छान यूज करू शकता. गौरी गणपतीमध्ये महालक्ष्म्यांना डेकोरेशनला हे खूप छान होतं. मध्ये स्वस्तिक आहे, फुलांची अशी माळ आहे, खाली घंटी आहे. शंभर रुपयाला दोन होते, मम्मीनी आणि मी दोघींनी पण घेतलं, आम्हाला खूप आवडलं. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही घरी निघतोय. तर घरी गेल्यावरती मी तुम्हाला माझी आणि मम्मीची दोघींची शॉपिंग दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता मी घरी आलेली आहे शॉपिंग करून, तर तुम्हाला दाखवते Shreya मी काय काय शॉपिंग करून आणलेली आहे ती. Shreya दाखवते बघा आता तुम्ही.
हम्म. आता मम्मी आले, आता मी तुम्हाला दाखवते मम्मीने काय काय आणलंय. हे बघा, हे असं डेकोरेशनला आपण यूज करू शकतो. कुठले पण असले आपल्याकडे कार्यक्रम तर फक्त दरवाज्यावरती दोन आहेत हे वेगवेगळे लटकवले का खूप छान सुंदर दिसते, एकदम गजऱ्यासारखं वाटते, छान आहे. मग डेकोरेशनला हे मम्मीने आणलं, शंभर रुपयाला भेटलं तिला. आणि एक टी शर्ट आणलाय बिट्टूसाठी. आता आपल्याकडे नेक्स्ट सण कुठला आहे तर होळी आहे, तर होळीच्या निमित्ताने बिट्टूला हा असा टी शर्ट आणला आहे, मस्त कलरफुल छान. कसं वाटते तुम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा. मला त्याचे इथले कलर्स खूप आवडले, पर्पल वाले एकदम छान आहे इथलं वालं, तर तुम्ही सांगा मला कसं वाटलं. आता हे सो हा बघा, हा मम्मीनी एक माझ्यासाठी व्हाईट कलरचा प्लाझो आणला आहे. का तर कारण मला व्हाईट कलरच्या कुर्तीवरती घालायला प्लाझो हवा होता. लेगीज आहे पण आता प्लाझो ट्रेंडमध्ये चालू, प्लाझो घातले ना कुर्तीवर एकदम छान लुक येतो एकदम, म्हणून हा व्हाईट कलरचा प्लाझो आणला आहे. या बांगड्या सुद्धा बघून घ्या, या माझ्या आईनी शिर्डीवरनं आणल्यात माझ्यासाठी. यावाला खूप छू सुंदर वाटतायत म्हणून मी घालून ठेवलं, म्हटलं छान वाटेल आईला. आई बघ व्हिडिओ बघत असेल तर तू आणलेल्या बांगड्या मी घातलेल्या आहेत, आता मी रोज घालणार आहे या बांगड्या, मला आवडतं असं छान.
आणि इकडे आता ही आहे ओढणी. तर मम्मीने आज जो ड्रेस घातलाय त्याच्यावरच ही ओढणी हवी होती. ते खूप दिवस मम्मी शोधत होती, तर ती मम्मीला भेटली फायनली अशी, तर मम्मीने आणली आहे. आता बघूया घेते की नाही ओढणी का असं. आणि ही गाळणी आणली आहे, असं काही ज्यूस वगैरे केला त्यातले सीड्स गाळायला, तसे तर आमच्या ज्यूसमध्ये नाही आहेत फूड प्रोसेसरमुळे तरी सुद्धा. आणि असं पीठ वगैरे चाळायसाठी ही चाळणी गाळणी दोन्हीचं काम करण्याचा हा चमचा पण आणला आहे. असा खोलगट चमचा आहे, म्हणजे आपण रस्सा वगैरे करतो त्याच्यासाठी किंवा डाळ कढी आमटी त्याच्यासाठी मस्त जड आहे, हेवी छान आहे चमचा, क्वालिटी चांगली. हे लाडू आमच्या आईने शिर्डीवरनं लाडू आणले आहेत आणि प्रसाद सुद्धा आणला आहे आमच्यासाठी. मी थोडंसं खाऊन बघितलं आता, मस्त साई साईबाबांचा आशीर्वाद आणि लाडू घेऊन आली आहे आपली आई. हे सिक्रेट आहे, मम्मीने कुणासाठी आणले, आमच्याकडे आहे ऑलरेडी, तरी मम्मीने दोन दोन आणले, तर हे सिक्रेट आहे कुणासाठी आणले दोन दोन. आणि हा असं छोटं छोटं खाऊ आणलाय, अजून पण आहे, बाबू आमचा घेऊन गेला आहे. बाबू हा बघा छोटे छोटे खाऊ आणलाय आणि अजून होतं बाबूने खतम केलं आमच्या. तर ही आहे आमची आजची शॉपिंग. मी तर नव्हती गेली, मम्मी गेलेली, तर मम्मीने एवढं सगळं आणलेलं आहे.
आई पण आलेली, आई पण आलेली, तिने पण आहे ना मस्त चिनी मातीच्या सहा नाही पाच बरण्या घेतल्या.
चला हम्म
असं हे पण घेतलं,
असं म्हणजे तुम्ही दोघींनी घेतलं का हे?
हां सेम घेतलं दोघींनी.
मस्त आहे, त्योहारला लटकायला.
हां, आणि अजून काय घेतलं, काहीतरी ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट घेतलं बाबांना.
ओ
तर चला आता आपण मम्मीची शॉपिंग बघूया. इकडे बघा, इकडे मम्मीनी ना पाच बरण्या घेतल्या चिनी मातीच्या, खूप सुंदर होत्या, तीनशेला पाच मिळाल्या. हे लटकन आम्ही दोघींनी सेम घेतले आणि फुलंसुद्धा खूप सुंदर मिळाली एकशे वीस रुपयाला, छानच होती. आणि मम्मीनी इकडे छोटी पितळेची वाटी घेतलेली आहे आपल्या रोज बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि हे पाऊच घेतलेला आहे पप्पांसाठी पर्स, कारण त्यांची ॲनिव्हर्सरी आहे, ॲनिव्हर्सरी गिफ्ट घेतले मम्मीनी.
सगळं शॉपिंग तर बघितली आहे, मस्त मम्मीनी गोष्टी आणल्या, परत पॅकेटमध्ये घालून ठेवते, आवरून ठेवते. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि मी खूप दिवस व्लॉगमध्ये दिसत नाही कारण माझी एक्झाम चालू आहे. तर मम्मी म्हटली बघ आज मी काय काय सामान आहे, मम्मी शूट करायला लागली, तर म्हणून आज दिसली आहे. थोडं माझी एक्झाम झाल्यावरती मीच दिसेल तुम्हाला व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
तर चला बाय बाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.